सेल्फी विथ खड्डा आंदोलनाने महापालिकेचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न. Makhmalabad Mhasrul लिंक रोडसह परिसरातील रस्त्यांची झालेली दुरवस्था आणि खड्ड्यांमुळे वाहन चालकांना रोजच कसरत करावी लागत आहे. नागरिकांच्या या समस्येकडे महापालिका प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी प्रभाग क्रमांक एक मधील राहू हॉटेल चौफुली, शांतीनगर आदी ठिकाणी शिवसेनेच्या वतीने सेल्फी विथ खड्डा आंदोलन करण्यात आलंय. शहरात विविध भागातील खड्डेमय रस्त्यांमुळे अपघातांचे प्रमाण वाढले असून शालेय मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वच घटकांना त्रास सहन करावा लागतोय. महापालिकेच्या उदासीनतेमुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी आंदोलनाच्या माध्यमातून प्रशासनाला जाग करण्याचा प्रयत्न केलाय. या आंदोलनादरम्यान शिवसेनेचे पदाधिकारी दिलीप मोरे, शैलेश सूर्यवंशी, सुनील निरगुडे, विशाल कदम, संजय पिंपळे, संतोष पेलमहाले, हरिभाऊ काळे, अमोल आहिरे, रोहन तांबे, सुरेश जाधव, योगेश काकड, अनिल काकड, कल्पेश पिंगळे, स्वाती पाटील, माधुरी पाटील, शोभा दिवे, परदेशी आदीसह अनेक शिवसैनिक उपस्थित होते. या समस्येचा तातडीने बंदोबस्त न केल्यास आणखी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी देण्यात आलाय. तीन दिवसांपूर्वीच महापालिका अपर आयुक्तांना निवेदन सादर करण्यात आले असून आता तरी प्रशासनाने जागे व्हावे आणि तातडीने खड्डे बुजवून नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी जोर धरू लागली आहे.
शिवसेना महानगराच्या वतीने माननीय आयुक्त साहेबांना आम्ही निवेदन देण्यात आलेलं होतं, तरी कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाहीये. तुम्ही जर का बघू शकतात, नाशिक खड्ड्यात आहे की खड्ड्यात नाशिक आहे हे आपल्याला कळत नाहीये. गेल्या मागच्या पंचवार्षिकमध्ये बीजेपीची एक हाती सत्ता असताना देखील पूर्ण भ्रष्टाचार झालेला आहे. तुम्ही बघू शकता, पूर्ण नाशिकमध्ये तुम्हाला जागोजागी खड्डे दिसत आहे आणि अक्षरशः लोकांचे ऍक्सिडेंट होत आहे, लोकांचे गाड्यांचे लोक टू व्हीलरवरून पडताय, बरेच जण जखमी झालेले, बरेच जण आमच्या शिवसेनेकडे येऊन संपर्क साधताय, ते आम्हाला सांगताय की याचं काहीतरी तुम्ही याचा काहीतरी निकाल लागला पाहिजे. तर त्यासाठी शिवसेनेतर्फे आम्ही सेल्फी विथ खड्डा अशी एक मोहीम राबवतोय आणि पूर्ण नाशिक शहरात ही मोहीम जोरा जोरात राबवण्यात येणार आहे. तरी आम्ही आमच्या या प्रभाग क्रमांक एकच्या वतीने व पंचवटीच्या वतीने आज जो हा आंदोलन केलेला आहे तर याची कुठेतरी दखल घेण्यात यावी. आणि आम्ही गेल्या आम्ही येत्या दोन ते तीन दिवसात आम्ही नाशिक महानगरपालिका पंचवटीच्या इथे जाऊन रीतसर एक निवेदन सुद्धा देणार आहे.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.